अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
ही गाडी कोणत्या सर्कशीतील स्टंट नव्हे की कोणत्या सिनेमाच्या चित्रीकरणातील नव्हे, तर ही दुचाकी गाडी शिरोली पुलाच्या येथे घडलेल्या अपघाताची आहे. पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर पुलाची शिरोली येथील मदरसाजवळ भरधाव वेगाने जाणाऱ्या एका दुचाकीस्वाराच्या गाडीचे नियंत्रण सुटल्याने आणि रस्त्याच्या कामासाठी ठेवण्यात आलेल्या महाकाय सिमेंटच्या बॅरिकेडवर दुचाकी अलगदपणे ठेवावी अशी जाऊन अडकली. या दुचाकीवरील स्वार उडून जोरामध्ये आपटला, पण त्याच्या डोक्यावर असलेल्या हेल्मेटमुळे त्याचे प्राण वाचले. ही घटना मंगळवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली. या अपघातात गडहिंग्लज जवळील निलजी गावचा संतोष हिरगोंडा पाटील वय 35 हा हेल्मेटमुळे सुखरूप बचावला, पण त्याच्या हिरो होंडा स्प्लेंडरचे मोठे नुकसान झाले आहे. पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर याच वळणावर 15 दिवसातील हा दुसरा अपघात आहे. Kolhapur येथील एक वयोवृद्ध आपल्या गाडीने नागाव फाटा येथील आपल्या दुकानाकडे येत असताना दिशादर्शक फलक नसल्याने वळणावर असलेल्या महाकाय सिमेंटच्या बॅरिकेडवर जोरदार वेगाने धडकले होते. यामध्ये कारमधील इयरबॅग वेळीच ओपन झाल्या होत्या, त्यामुळे त्यांचे प्राण वाचले होते. सध्या महामार्गाचे काम संथ गतीने सुरू आहे, तर अनेक ठिकाणी रस्ता पर्यायी मार्गाने वळवण्यात आला आहे, पण त्या ठिकाणी दिशादर्शक फलक लावण्यात आलेले नाहीत. त्यामुळे या परिसरातील अपघाताच्या घटना वाढत आहेत. रस्त्याचे काम कसेही होवो, पण यामुळे नागरिकांचे जीव हकनाक जात आहेत. ते जाऊ नयेत यासाठी प्रशासनाने गांभीर्याने दखल घ्यावी अशी मागणी करण्यात येत आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.